गोळ्या जाऊन या बरं.
नमस्कार, मार्मिक समाचार मध्ये आपलं स्वागत. मी निलेश गायकवाड. आज आपण आलोय अं, उजनी क्षेत्रातील पाणलोट क्षेत्रात या ठिकाणी मच्छीमार व्यवसाय करणारे जे काही गोरगरीब आणि जे काही लोक आहेत या ठिकाणी आज व्यवसाय करतात. आजचा विषय म्हणजे सांगायचं तर खरं बघायला गेलं तर आपण अं, पिढ्यान पिढ्या पाहत आलोय की थोडक्यात पारधी समाजाचा अं, आपण अं, भरपूर काळापासून बघितलेलो आहे की या पारधी समाजाला चोऱ्या माऱ्या, खून खराबा, काही ज्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस तो पारधी समाजाला पुढे आपण अं, बघितलेला त्यांचा उदरनिर्वाह किंवा जे काही वादविवाद आपण प- पाठीमागल्या काळामध्ये आपण भरपूर काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. आज परिस्थिती आज अशी की हा पारधी समाज, या पारधी समाजाला अं, शासनाकडनं कुठंतरी अं, व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी उतरावं, त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह जो पूर्वीपासून जो त्यांचा पूर्वजांपासून चालत आलेला जो होता तो बंद क- करून त्यांनी कुठेतरी एक व्यवसायाचा दृष्टिकोन ठेवून करावा. शासन खूप मोठ्या प्रमाणात अं, यासाठी अं, प्रयत्न करते गोरगरिबांसाठी. पण आजचा विषय आज असा आहे की हेच शासन आज ह्या उजनी धरणातील ह्या मासेमारी करणारे जे पारधी समाजातील लोक आहेत, आज जे खरं तर खूप गोरगरीब आहेत, त्यांना उदरनिर्वाहाचा ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आज त्यांच्या कुठंतरी मुळावर उठलेत असं काय म्हणायची वेळ आली. काय वेळ आली ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज त्यांच्या काय परिस्थितीत, काय अडचणीत आपण त्यांच्याकडनं बघूया. चला विचारू आपण त्यांच्याकडनं काय अडचणीत नेमकं. नमस्कार, काय नाव तुमचं?
न- सुनील इंग्लिश काय.
काय म्हणताय, काय सध्या काय प्रकरण आहे, काय झालंय, काय विषय सध्या?
काय आम्ही नदीच्या कडेला माझ्या मेहुण्याच्या वडापावर जवळजवळ वीस वर्षापासून कंटिन्यू इथं क- म- मच्छीमारी करून माझ्या पोरांचे शिक्षण, आमचं म्हणजे स- सर्व कुटुंब चालतं. आज सकाळी नऊ वाजता इथं दोन दिवस झालं आमचं वडाप चालू केल्यावर चार महिने झालं ब- बाहेरल्या देशातले बिहारी येऊन पा- चार पाच महिने इथं वडाप वाढतात, बा- बाहेर देशातले, बाहेर राज्यातले. ते आता त्यांचं चालू आहे, दोन चार महिने चालू असलं आम्ही चालू केले. आमच्या जवळजवळ बाकीच्या गावातले वीस ते पंचवीस माणसं आणि चार अधिकारी येऊन इथं दमदाटी केली की हो माशाचा व्यवसाय तुम्ही अजिबात पारध्यांनो करायचा नाही. आम्ही आदिवासी पारधी समाजात कुठलाच व्यवसाय पहिले चोऱ्या माऱ्या करून खायचो, आता दरदरीत जगासमोर रात्रंदिवसा मच्छीमार करून खातोय तरी आम्हाला मच्छीमार करून देत नाही. म्हणजे आम्ही नेमका आता उद्योग काय करून जगायचं, बारके पोरं कसे जगवायचे? ह्या माशा धंद्या आम्ही पंधरा पंधरा पोरांना शाळा शिकवलं, त्यांना नोकरी नाही. मग आता नेमकं आम्ही जगायचं कसं? हे लोक अधिकारी लोक, गावगाडीचे लोक काय म्हणतात, मग मच्छीमारी करू नका. मग आता आम्ही चूल आम्हाला पेटवायला सुद्धा पीठ नाही आता सध्या, अशी परिस्थिती आमची सध्या झालेली. तरी तुम्ही आमचा विचार केला तर ठीक आहे, नाही आता आमची जगण्याची अपेक्षा नाही. स्वतंत्र व्यवसाय आम्हाला स्वतंत्र नाही, व्यवसायच करून खायचं नाही म्हणजे आम्ही जगायचं कसं? चांगला मार्ग केला फस तो प- तो करून द्यायचा नाही, वाईट मार्ग केला तो करून द्यायचा नाही, मग काही जगायचं कसं आम्ही?
खूप मोठं मित्रांनो, अं, महाराष्ट्र बघतोय, सर्वांना दिसतंय विदारक चित्र.
जगण्याची अपेक्षा राहिलेली नाही आमची.
पारधी समाजाला आज त्यांच्या तोंडातून येतंय की त्यांना उदरनिर्वाहासाठी जर हा पर्याय दिला असेल किंवा या गोष्टी त्यांना करायच्या आहेत, त्या- ज्याच्यातून त्यांचं कुटुंब चालतंय, आणि जर त्यांना एवढ्या गोष्टीच्या यातनं जर त्यांना होत असेल तर कुठेतरी सरकारने याचा विचार करण्याची गरज आहे. आपण महिला त्या ठिकाणी महिलांची बी परिस्थिती, महिला ही घरातली करते म्हणून ज्यांनी आज जागतिक महिला दिन आहे, महत्वाचा विषय आहे की हा विषय महत्वाचा आहे की जागतिक महिला दिन आहे आज. आज या महिलांना काय परिस्थिती आहे, काय परिस्थितीने चालल्यात त्या. शासन जागतिक महिला दिन खूप मोठे अं, उपक्रम राबवतोय, काय करतंय. आज महिला आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडनं लाईव्ह जे आहे ते त्यांच्याकडनं जाणून घ्या. काय सांगताल ताई मावशी, तुम्ही काय परिस्थिती आहे सध्या? काय
आमची व्यवसाय साहेब ह्याच्यातच आहे. ही पिढीन पिढी आमची मासेमारीच करून खात्यात. का की आम्हाला जिमनी नाहीत, आमच्या पाण्यात गेले तरी जिमनी नाहीत, काय नाहीत, आम्हाला जिमिंग कुठं नाही. आम्हाला मराठी लोक बी असे त्रास देतात, आम्हाला मारहाण करतात मरणाचं, तरी आमची कोण दखल घेत नाही ह्याच्यात. तरी सुद्धा आम्हाला दखल घेत नाही, तरी सुद्धा आम्ही कसं तरी बळावर वजनीच्या कडाने इकडून माणसं आणतात, मराठीची माणसं आणतात आणि आमच्या साहेब लोक बी हल्ला करायला प्रयत्न करतात. हम्म?
ठीक आहे, आपण बघतोय आता त्यांच्या ज्या गोष्टी आहेत.
का आमच्या पोरांना नोकरी लागत नाही साहेब. पंधरा पंधरा शाळा शिकून पाच पाच सहा सात पेपर देऊन सुद्धा पे- पोरांना नोकरी लागत नाही. का की पारधी समाज आहे म्हणून काढून टाकतात का काय करतात हेच विचार नाही आम्हाला.
जे सकाळी साहेब लोक आले होते त्यांना तुम्ही सांगितलं का की आम्हाला उदरनिर्वाह दुसरं करायला कुठं
हा हा सांगितलं ना साहेब, आम्ही समजायला सांगितलं आम्हाला नोकरी घेत
सांगितलं साहेब, सगळ्यांना ओरडून सांगितलं. ते काय म्हणायचे, अक्कलच नाही का तुम्हाला, काय हेच नाही का, तुम्ही कशासाठी वडप टाकला, तुम्हाला काय परवानगी दिली का? डायरेक्ट अशीच फायरिंग जाळून टाकली.
जाळून टाकील, जाळून बी टाकील, जाळून टाकतात.
पंधरा लाख रुपये साहेब हे गेलेले आहेत इथं त्या वडपाला.
जाळून टाकील.
हा?
व्यापारी पगार कर्जबाजारी व्यापारी कोण
व्यापाऱ्याकडून कर्ज झाले, कर्ज काय जायने जायच्या माशाने कर्ज फिटणार आहे थोडं. हा, घर परपंच भागवत नाही. आज तीस तीस हजार रुपये जाते त्या दवाखान्यात त्या पुरीच्या.
हं?
हा?
अपंग अपंग पोरगी एक आहे, अपंग मुलगी आहे.
अहो गरीब पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, लेकरं रडते तरी बी म्हणते ते तुमचं वडाप जाळून टाकू, हे करू.
अहो
वडप जाळून टाकलं, आम्ही
हा?
ते बाहेर
जगायचं
कुऱ्हाडीने
गावचे माणसं
कशावर?
तोडून टाकायला लागली होती नाव, ही वडाप दबडून घेऊन राखेल आणून पेटून टाकायला
आम्ही पोरांना लेकरांना श- काय खायला घालायचं, शाळा कशाने शिकवायची, काय
आणि
लागली होती.
खायचं, आम्ही
आता सध्याला
हा?
जगायचं कशावर?
आमचे भांडी कुंडी समजे फोडून टाकू म्हणले.
आता सध्याला त्या गावात ज्या माणसाची आमच्या पशी आलती त्या माणसाने त्या साहेबांना जेवण पाणी त्यांनी तिकडे केलं. आणि त्या माणसाने लांब लांबची बिहारी आणलेली, ती माणसं काय म्हणतात की ह्यांना वडप टाकून द्यायचं नाही.
चार चार महिने बिहारी आणून देतात.
गाववाल्यांनी त्यांनी लांबनं बिहारी आणलेली ती जगावत्यात. आणि आमचं गाव असून आमची पिढीची पिढी इथं माणसं गेलेली असून आम्हाला जगून देत नाही. आणि आमचं उजनीत राहणं सध्या आमची गेलेली इथं पाच पाच सहा सहा एकर.
आमचं वडप जाळून टाकायचं म्हणलं आम्ही जगायचं कशा? पंधरा पंधरा वीस वीस लाखाचा वडप आम्ही बनवलं आणि ती जाळून टाकायची म्हणायची, दमदाटी द्यायची म्हणलं आम्ही जगायचं कशावर?
त्या मॅडमला सध्या आम्ही म्हणलो एवढं, मॅडमला सध्या आम्ही म्हणलो मॅडम तुम्ही शिकलेले आहे तसं आमच्या सध्या मुली शिकलेल्या आहेत, आमच्या सध्या मुलीला असं नोकरी लावा बरं.
आम्ही लेकरांना शाळेत कसं शाळेत कसं घालायचं लेकरांना खर्च?
तर ती काय म्हणल्या की तुमच्या मुलीला नोकरी लावायला तुम्ही माशा धंदा करायचा नाही असा.
माशा धंदा करायचा ना, आम्ही खायचं काय, जगायचं काय?
त्यांना आम्ही म्हणलं आम्ही पारधी समाज आहे, आम्ही काय करून खाऊ? आम्ही चोऱ्या केल्या तरी आम्हाला धरून येतात, कुणाचं काय आणलं तरी आम्हाला मारहाण करतात, आम्ही काय करायचं नाही?
त्यांनी मोठी मोठी माणसं लोकांनी पार्ट्या केल्या, त्यांनी त्यांनी जेवण तयार केली.
साहेब आम्हाला काहीतरी धंदा करून व्यवसाय खाऊ द्या. ते म्हणले नाही नाही तुम्ही अजिबात वडा पडायचं नाही काय नाही म्हणले, तुम्ही ही तुमचं वडा जाळून टाकायचं. मग आम्ही म्हणलं आमचे पारधी समाज आहे, आम्हाला कोणता तरी धंदा व्यवसाय काम करून खाऊ द्या.
आम्ही लेकरं पुढे टाकली तेव्हा ती गप बसली.
तर ते म्हणले नाही तसं करू नका म्हणले, तर तुमचे भांडे फोडले, तुमच्या कोप्या जाळून टाकू म्हणले आम्हाला, म्हणले सगळं तुमचं बाहेर फेका आणि चला म्हणले इथनं अजिबात धंदा करू नका.
तुमचे भांडे कुंडे सारे फोडून टाकू म्हणले, जाळून टाकू म्हणले, राहायचं नाही, हाला म्हणले हाला.
ती डीएसपी मॅडम आली तर ती डीएसपी मॅडम काय म्हणली, चला त्यांचा वडा बाहेर घ्या.
तर आम्ही म्हणले आम्हाला
तर आम्ही लेकरं पाण्यात टाकले.
मित्रांनो, <clears throat> बघायचं जर झालं तर हे किती लहान मुलं आहेत. आज आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहान पोरं आहेत, ज्यांची पोरांना आपण म्हणतो की शासन म्हणतं की कुठंतरी त्यांना शिक्षणासाठी कुठंतरी आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या ठिकाणी जवळच या बारामती लोकसभा मतदारसंघ लागतो.
आजारी पडले तर त्यांना दहा दहा वीस वीस हजार लहान मुलाला लागतात, तर आम्ही कशावर जगायचं?
इंदापूरचे विद्यमान राज्यमंत्री दत्तात्रय मामा भरणे आहेत. मामा, दादा, साहेब यांना दिसते आज ही परिस्थिती, उपासमारी करायची वेळ आज या लोकांवरती येते.
कुठंतरी आमच्या लेकरांना नोकरी मिळाली पाहिजे साहेब.
शासनाकडनं कुठंतरी ह्या गोष्टीला ह्या मुख्य प्रवाहात येणाऱ्या ज्या पारधी समाजाला जर आज खरंच येत असतील तर शासनाने कुठंतरी याची दखल घ्यावी. ही आज गोरगरीब जी पारधी समाजातील लोक आहेत, आज खरंच त्यांचं जी गोष्ट चालली ही उपजीविकेची, तर कुठेतरी त्यांना थांबवण्याचं कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय होतोय असं एकत्रित चित्र दिसतंय. शासनाने याची दखल घ्यावी आणि प्रशासनाने कुठेतरी यांना उपजीविकेचं साधन जे यांचं हे आहे याच्यातून काहीतरी मार्ग काढावा. मी निलेश गायकवाड, इंदापूर, मार्मिकसमाचार.